की भ्रष्टाचार आहे का विकास आहे? कोटीना रुपये आपल्या या सिंदखेड राजामध्ये येते, परंतु त्याचा एक रुपयाचाही फायदा आपल्या सर्वसामान्य नागरिकाला मिळत नाही.
राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांची जन्मभूमी सिंदखेड राजा, जिल्हा buldhana हे ऐतिहासिक महत्त्व असलेले शहर असूनही येथे सुरू असलेली विकास कामे निकृष्ट दर्जाची आणि संथ गतीने होत असल्याचा आरोप नागरिक आणि शेतकरी नेत्यांकडून करण्यात येत आहे. शहरात रस्ते दुरुस्ती, भुयारी गटार, पाईपलाईन आणि जलजीवन मिशन अंतर्गत तब्बल 107 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध असतानाही कामाची गुणवत्ता अत्यंत सुमार असून अनेक ठिकाणी काम पूर्ण न होता अर्धवट अवस्थेत सोडण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते दिलीप चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आज तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शेतकरी, नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चौधरी यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात स्पष्ट इशारा दिलाय की जर कामांची गुणवत्ता सुधारली नाही तर लवकरच 101 जण अन्नत्याग आणि आमरण उपोषणाला बसणार. त्यांनी योजनेतील चेंबर, विटा, पाईप यांसारख्या घटकांमध्ये निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात आलंय. एस्टिमेटनुसार अटींचे पालन न केल्याचा आरोप केलाय. पावसाळ्यात खराब रस्त्यांमुळे नागरिकांना हाल सोसावे लागत असून शहरातील सौंदर्यीकरण आणि पर्यटनासाठी येणाऱ्यांना देखील याचा त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर शेतकरी नेत्यांनी 233 कोटींचा विकास आराखडा 500 कोटींवर नेण्याची मागणी केली असून त्यातून शहरी, शेती, औद्योगिक आणि ऐतिहासिक विकासाची कामे करण्यात यावीत अशीही मागणी त्यांनी केली आहे.
अवस्थेत आहे. म्हणून या ठिकाणी 5000 नागरिकांच्या सह्याचं निवेदन देऊन आपल्या या सिंदखेड राजाचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री यांनी स्वीकारावं अशी या निवेदनात आपण मागणी केलेली आहे. आणि या निवेदनामध्ये मुख्य आपल्या चार मागण्या आहेत. एक शहरी विकास, शेती विकास, ऐतिहासिक विकास आणि एक औद्योगिक विकास. या चार विकासाच्या माध्यमातून आपल्याला सिंदखेड राजातील दारिद्र्य, आर्थिक विषमता आणि बेरोजगारी दूर कशी करता येईल ही संपूर्ण संकल्पना मी या निवेदनामध्ये मांडलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री महोदय यांनाच या चार मागण्याचं साकडं या ठिकाणी घातलेलं आहे. यामध्ये पहिला मुद्दा शहरी विकास. शहरामध्ये आपल्याला माहिती आहे रोडची दुरावस्था आहे, पाण्याची व्यवस्था नाही, नाल्याची व्यवस्था नाही, 4 वर्षापासून गाव खणणं झाली आहे, 2 महिन्यांना फोडणं झाली आहे. मग याच्यावरून आपण समजून घ्यायचं की भ्रष्टाचार आहे का विकास आहे. कोटीना रुपये आपल्या या सिंदखेड राजामध्ये येते, परंतु त्याचा एक रुपयाचाही फायदा आपल्या सर्वसामान्य नागरिकाला मिळत नाही. किती अवस्था वाईट आहे. आपल्याला पाणी एवढं उपलब्ध आहे, 24 तास आपल्याला पाणी मिळू शकतं प्रत्येक घराला, एवढं पाणी आपल्या सिंदखेड राजाला उपलब्ध आहे, पण तरी 15 दिवस आणि 20 दिवस पाणी मिळत नाही. हा मुद्दा सुद्धा मी या निवेदनामध्ये घेतलेला आहे. दुसरा आहे औद्योगिक विकास. औद्योगिक विकासाच्या माध्यमातून सिंदखेड राजा हे औद्योगिक शहर बनलं पाहिजे, म्हणजे इथं MIDC झाली पाहिजे. या ठिकाणी जर MIDC झाली तर छोटे मोठे उद्योग या ठिकाणी उभारले जातील. जे सुशिक्षित आहे, बेरोजगार आहे, त्यांना या ठिकाणी जागा उपलब्ध होईल, कारण उद्योगासाठी आपल्या इथं जागा नाही आहे. कित्येक दिवसापासून नुसती MIDC व्हावी, MIDC व्हावी, पण त्याचा खऱ्या खात्यानं पाठपुराठा कोणी केला नाही. आता तो आपण केलेला आहे आणि तो आपण मार्गी लावणारच आहे.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.